नमस्कार, आपण पाहतात Marathwada Live News, आवाज जनतेचा. आता एक बातमी पाहते एका वेगळ्या आंदोलनाची. मराठवाड्यामध्ये अतिवृष्टी होऊन शेतकऱ्याच्या पिकाचे अतोनात नुकसान झाले आहे. तर प्रशासनाच्या वतीने दुर्लक्ष केले जात असल्यामुळे शेतकरी संतप्त झाला आहे. तर शेतकरी संघटनेच्या नेत्यांनी महाराष्ट्राचा नेपाळ होऊ देऊ नका असा थेट प्रशासनाला इशारा देखील दिला आहे. त्यातच परभणी जिल्ह्यातील ट्वेंटी वन युनिट टू साखर कारखाना सायखेडा यांनी दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस हंगाम ऊसाचे बिल सत्तावीसशे रुपये देऊ असे घोषित केले होते, पण प्रत्यक्ष शेतकऱ्यांना पंचवीसशे रुपये देण्यात आले. उर्वरित दोनशे रुपये प्रति टन ऊसाचा हप्ता देणे व सन दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस यावर्षी हंगाम सुरू करण्यापूर्वी दर घोषित करावेत यासाठी हे आंदोलन करण्यात आले. यावेळी आमचे प्रतिनिधी गजानन कापसे यांनी साधला आहे संपर्क. पाहूयात सविस्तर क्षणचित्र.
मी राजीभाऊ विठ्ठलराव पांडुळे, राहणार नरवाडी, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी. आमच्या या सायखेडा भूमीमध्ये मागील काही कार दिवसापासून आम्ही या कारखान्यास ऊस देत आहोत. कृपया इतर सगळ्या आजूबाजूच्या सर्व कारखान्यांनी सत्तावीसशे अठ्ठावीसशे आणि ह्यांचेच twenty one sugar limited Latur यांचे एकोणतीसशे रुपये लोकांना शेतकऱ्यांना पोहोचवले. मग तिथल्या शेतकऱ्याच्या ऊसाची साखर होती आणि आमच्या का ऊसाचं काय पाणी होतं का? आम्ही गोदाकडचं पाणी म्हणून काय आमच्या साखर होत नाही का? आणि यांनी आत्तापस्तोर आमच्या इथले सात लाख टन आठ लाख टन ऊस गाळप केलेला आहे. आठ दोन्ही सोळा कोटी रुपये शेतकऱ्याचे आमचे ह्यांचे पण आमचे बाकी येणं आहे. ह्या कारखान्याने यांना निवेदन देऊन एक आमचे पंधरा दिवस झालेत आणि यापुढे जर कारखान्याने आम्हाला जर सविस्तर आठ दिवसाच्या आत जर आम्हाला आमच्या खात्यात पेमेंट नाही टाकलं गेलं तर आम्ही या कारखान्याला यापेक्षा बी हजार लोक मध्ये जाऊन आम्ही कारखाना प्रशासनानं बंद पाडू व यापुढे आम्ही कारखाना चालू देणार नाहीत. यापुढेही आपल्या कारखान्याने इतर कारखान्यापेक्षा यांच्याच लोकांच्या देण्यापेक्षा यांच्या ट्वेंटी शुगर लिमिटेड लातूर यांच्याप्रमाणे आम्हाला एम आर पी प्रमाणे भाव द्यावा ही नम्र विनंती. प्रथम मी तुमच्या मीडियाचे प्रथम अगोदर स्वागत करतो, जेणेकरून सकाळपासून आमच्या ह्या अन्न पाणी न घेता सकाळी दहा वाजल्यापासून सर्व शेतकरी उन्हात आहेत. आम्ही आमच्या कष्टाचे पैसे मागील दोन हजार चोवीस पंचवीस मधले प्रति टन दोनशे रुपये ह्यांच्याकडे आमच्या हक्काचे पैसे राहिलेत, ते आम्ही हक्क आमचा जीव जरी गेला तरी आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही. ते काळ्या दगडावर रे.
आज आम्ही सकाळपासून निवेदन देत असताना आम्हाला फक्त आमचं निवेदन घेत नाही कारखाना. म्हणजे एवढी मगरूर कारखान्यात जर असेल तर कारखाना फक्त शेतकऱ्याच्या जीवावर आहे. समृद्धी मार्गातून खडी आणून कारखाना चालत नसतो, शेतकऱ्याच्या शेतातला ऊस आणून कारखाना चालतो. हे फक्त चेअरमन लक्षात घ्यावं. आणि यापुढं दोनशे रुपये जर नाही दिले तर येणारा गळीत हंगाम आम्ही चालू होऊ देणार नाहीत, ही शंभर टक्के गॅरंटी. मागच्या वेळेस याच कारखान्यानं जवळचा वीस किलोमीटर पन्नास किलोमीटरचा भाव पंचवीसशे दिला. आंतरवाली जालन्यातून इथून ऊस आणून गेटकिन ऊस आणून त्यांना अठ्ठावीसशे रुपयाचे आमच्याकडे प्रूफ आहे, आमच्याकडे प्रूफ आहे. आमच्याच पाहुण्याचा नातेवाईकाचा ऊस इथं अठ्ठावीसशे रुपयाचे बिल आहे, हे आम्ही प्रूफ न बोलतो. तरी पण आम्ही शेतकरी शांत आहेत. आता साहेबा देखत, कांबळे साहेबा देखत त्यांच्या कर्मचाऱ्याला विनंती करतो की आम्हाला फक्त तुम्ही पाच तारखेला म्हणायलात, आम्हाला सहा तारखेला पैसे द्या, पण फक्त आम्हाला लेखी लिहून द्या, एवढंच म्हणतो. तरी तुमची मगरूरची भाषा येत असेल की आम्ही लिहून देत नाहीत तर आम्ही कारखाना चालू देत नाहीत. ही काळ्या दगडावली रेख.
काय मागणी आहे नेमकं आंदोलन?
आमची एकच मागणी की जे चोवीस पंचवीसचे प्रति टनाचे दोनशे रुपये आहेत ते तात्काळ द्यावे, ह्या मागणीसाठी बसलोत. आणि पंचवीस सव्वीस चा ऊस दर जाहीर करावा अशा मागण्या आहेत आमच्या. साधं इथं निवेदन पण स्वीकारायला म्हणजे कारखाना प्रशासन इतकी हुकुमशाही करत आहे, आमचं निवेदन स्वीकारायला त्यांच्या मनावर आम्ही इथं आंदोलन करायचं म्हणजे इथं आपल्या देशामध्ये न देशामध्ये बा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान चालत नाही, हुकुमशाही कारखानदारांची हुकुमशाही चालते. त्यांच्या मनावर आम्ही निवेदन म्हणजे इथं आंदोलन करायचं का? शेतकरी तुम्ही जर तेरा तेरा महिने शेतकऱ्यांना पैसे देत नाहीत दोनशे रुपये प्रति टनाचे, आणि आमचे पंचवीस पंचवीस हजार रुपये जवळपास दोनशे को दोनशे कोटी रुपये या कारखान्यानं शेअर्सच्या नावाखाली शेअरच्या नावाखाली शेतकऱ्यांकडून दोनशे कोटी रुपये घेतलेत. त्याचं जर व्याज जर धरलं आपण तर त्याचं व्याज वीस कोटी रुपये होते दहा टक्क्यानं, तर त्याचे दोनशे रुपये आम्हाला कुठलाच मोबदला देत नाही कारखा कारखाना प्रशासन, एक किलो साखर पण देत नाही. म्हणजे किती दुर्दैव आहे. आणि ह्यांचा तोच कारखाना जो युनिट वन आहे लातूरकडले, तिकडे एकोणतीसशे तीन ती तीन हजार आणि हे आमच्या इथं पांगरी सत्तावीसशे पन्नास रुपये भाव दिलाय.
एकोणीसशे पन्नास
शेजारील पंचवीस तीस किलोमीटर अंतरावर कारखाना.
एक रकमी एक रकमी.
एक रक एक रकमी एक रकमी
चेअरमन सोबत फोनवर बोलणं झालेलं आहे, नेमकं त्यांचं काय म्हणणं आहे?
हा त्यांचं म्हणणं आहे आम्ही सत्ता आम्ही आमचं म्हणणं एकच आहे की तुम्ही सत्तावीस सत्तावीस तारखेपर्यंत आम्हाला आमच्या मागण्यावर कारवाई करा, नसता परत अठ्ठावीस तारखेला आम्ही उग्र आंदोलन करू.
आंदोलनाची पुढची दिशा काय असणार?
पुढची दिशा आम्ही आंदोलन इथं न करता डायरेक्ट मदत आतमध्ये ऑफिसमध्ये जाऊन पुंग्या वाजू, जेवण करू, जे जे शेतकऱ्यांना करता येईल ते ते करू.
शेतकऱ्यांनी थेट पुंगी वाजवतच कारखाना संचालकांना इशारा दिला असून प्रति टन दोनशे रुपये त्वरित देण्यात यावे व सन दोन हजार पंचवीस सव्वीसचा दर घोषित करावा असे त्यांनी स्पष्ट बोलले आहे. तर या आंदोलनातील पुढील सर्व माहिती आपल्यापर्यंत येण्यासाठी पाहत रहा Marathwada Live News, आवाज जनतेचा, पडताळणी सत्य परिस्थितीची.